चला तर मित्रांनो, आज आपण आजच्या सेशनमध्ये आज आपण बघणार आहोत महत्त्वाचा टॉपिक आणि तो म्हणजे आपण डेली यूजमध्ये जी इंग्लिश वापरतो बोलण्यासाठी, जी तुटकी असो, मोटकी असो की प्रत्येक गोष्ट कशीही असो, आपल्याला जरी इंग्लिश बोलता येत नसेल तरी आपण नाही का जी इंग्लिश बोलण्यात वापरतो, मॅक्झिमम आपण कशाचा यूज करतो? तीन Articleचा. तीन Articleचा, जसं की ए, an आणि दी. मॅक्झिमम कोणत्या स्टुडंटला इंग्लिश येऊ अथवा न येऊ, तो ग्रॅमॅटिकली बरोबर अर्थ असो अथवा नसो, परंतु आपण काय करतो, या तीन गोष्टीचा मॅक्झिमम यूज करत असतो, अ, an आणि दी. परंतु याचा महत्त्वाचा यूज काय आहे आणि तो कुठं यूज करायला पाहिजे, आपण हे आजच्या सेशनमध्ये बघणार आहोत. ए कुठे वापरायचा, an कुठे वापरायचा आणि दी कुठे वापरायचा, हे आपण व्यवस्थितरित्या आणि सोप्या पद्धतीनं आपण आज शिकणार आहोत. मॅक्झिमम आपण जसा इंग्लिश बोलतो, इंग्लिश बोलण्याचा किंवा प्रयत्न करतो, परंतु आपण काय करत असतो, कोणत्याही ठिकाणी ए वापरतो, कोणत्याही ठिकाणी an वापरतो आणि कोणत्याही ठिकाणी द वापरतो. तर याचाच यूज आपण आजच्या सेशनमध्ये बघणार आहोत, जेणेकरून समोर चालून जरी तुम्ही तोडकी मोडकी इंग्लिश बोलले, त्याच्यामध्ये थोडी का होईना, या व्हिडिओमध्ये थोडी का होईना पण इम्प्रूव्हमेंट होईल. असं नाही म्हणत हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही पूर्णपणे इंग्लिश शिकला, परंतु तोडकी पोडकी का असेना त्याच्यामध्ये थोडी तरी इम्प्रूव्हमेंट होईल आणि तुम्हाला लगेच लक्षात येईल ए कुठं वापरायचा, an कुठं वापरायचा आणि दी कुठं वापरायचा. तर आता आपण पहिले बघणार आहोत ए. ए हा कुठे वापरायचा, ए कुठे वापरायचा हा आपण आजच्या सुरुवातीला बघणार आहोत. आपण पहिले तीन कॉलम आखून घेऊ, ए, an आणि तिसरा कोणता आहे आपला दी. तीन कॉलम तयार केलेत आपण, ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थितरित्या लक्षात येईल. आत्ता बघू आपण, आता सुरुवातीला आपण बघू ए. ए कुठे वापरायचा. आपल्याकडे नाही का एकूण चार उदाहरणं आहेत, फक्त सॅम्पलसाठी मी फक्त चार उदाहरणं घेतले, ठीक आहे. आता सुरुवातीचं उदाहरण आपलं काय आहे, he is a boy. इथं आपण ए लावला. आपण याला का लावला ए? सांगायचा अर्थ असा की ए आपण अशा ठिकाणी लावतो जसे की 100 मुलातून he is a boy, हा एक मुलगा आहे, पण तो मुलगा कोणता आहे हे आपल्याला सांगता येत नाही. हा मुलगा आहे पण आपण त्याला ओळखतो का? नाही ओळखत. हा एक मुलगा आहे, he is a boy. He is a cat. He cat आपण या पहिले कधीच बघितली नाही. अशा वस्तू ठिकाणी आपण काय म्हणू शकतो, काय लावू शकतो आपण? ए लावू शकतो. दुसरं बघू, we have a car. मला एक कार पाहिजे. मला त्याचीच कार पाहिजेत असे पाहिजेत का? 100 कारी आहेत आपल्याकडे दुकानामध्ये, एका स्टोअरमध्ये काय असतात? 100 कार असतात, 100 कार असतात. त्याच्यातून मला एक पाहिजेत, त्याच्यातून मला एक पाहिजेत. मग स्पेसिफिक आपल्याला माहीत आहे का आपल्याला हीच कार पाहिजेत? स्पेसिफिक आपल्याला माहीत आहे का आपल्याला तीच कार पाहिजेत? कंपनी सांगू शकतो. जर आपल्याला एखादी नाही का डिझायर ही कार पाहिजेत असेल, डिझायर ही कार पाहिजे असेल, पण कंपनीमध्ये हजारो डिझायर कार आहेत, हजारो आहेत. त्याच्यामधून हजारोपैकी आपल्याला माहीत आहे का हीच कार पाहिजेत? आपण काय म्हणू शकतो? आपल्याला डिझायर कार पाहिजेत. तर अशा ठिकाणी आपल्याला काय लावायचं आहे? आपल्याला ए लावायचं आहे. तर त्यानंतर तिसरं उदाहरण आहे, they have a chance. आपल्याकडे खूप सारे चान्स आहेत, 100 चान्स आहेत, हजारो चान्सेस आहेत. त्याच्यापैकी मला चान्स कोणता पाहिजेत? एकच पाहिजे. त्याच्यापैकी आपण म्हणू शकतो का की आपल्याला 100पैकी आज जो 10वा चान्स आहे तोच मला पाहिजेत, 15वा चान्स पाहिजे, 15वा चान्स आहे तोच मला पाहिजेत, असं म्हणू शकतो का? तर आपल्याला या वाक्यामध्ये काय लागला? आपला ए लागला. नंतर चौथं उदाहरण आहे, it's a beautiful day. It's a beautiful day. It's a beautiful day. या जगामध्ये खूप सारे चांगले दिवस आहेत, त्याच्यापैकी मला आजचा दिवस खरंच खूप छान वाटला. आपल्याला तो दिवस खूप छान वाटला, सुंदर दिवस आहे तो. पण असं म्हणू शकतो का आपल्याला की 10वा दिवस आपल्याला छान वाटला, it's a beautiful, अशा ठिकाणी आपल्याला काय वापरावं लागेल? ए वापरावं लागेल. सांगण्याचं तात्पर्य असं, एची सर्दी आणि सरळ डेफिनेशन काय सांगता येईल आपल्याला? एसाठी आपण 3 लक्षात ठेवू. ए हा इकडे बघा, बॉय हा काय आहे? नाऊन आहे, बरोबर आहे. कार आहे काय? नाऊन आहे. चान्स हा काय? नाऊन आहे, ठीक आहे. ब्युटिफुल डे हा सुद्धा काय आहे? आपला नाऊन आहे. ए हा नाऊनच्या अगोदर वापरला जातो, नाऊनच्या अगोदर वापरला जातो, अगोदर वापरला जातो, बरोबर. बॉय पण नाऊन आहे, कार पण नाऊन आहे, चान्स पण नाऊन आहे आणि डे सुद्धा एक नाऊन आहे. नाऊन हा कशाचा अगोदर वापरला जातो? नाऊनच्या. नंतर एक दुसरं एक उदाहरण बघू, जसं की he is a happy, he is a happy. आता हॅपीसुद्धा एक नाऊन आहे, तर याच्या ठिकाणी आपण ए वापरू शकतो का? तर नाही, हॅपी ठिकाणी आपण ए वापरू शकत नाही. का वापरू शकत नाही? आता बघा, बॉय हा आपण 100 असो, 1000 असो, आपण त्याला काय करू शकतो? मोजू शकतो. कार हा काय कार किती असतो? हजारो असतील, करोडो असतील, आपण त्याला काय करू शकतो? मोजू शकतो. चान्सेस पण खूप असतात, चान्सेस पण खूप असतात, आपण त्यालासुद्धा काय करू शकतो? मोजू शकतो. वर्षातून दिवस पण खूप असतात, 10 वर्षातून सुद्धा दिवस खूप असतात, त्याला आपण मोजू शकतो. तर एसाठी दुसरा टॉपिक काय वापरला जाईल आपल्याला? एसाठी आपल्याला काय वापरला जाईल? हा नाऊनच्या अगोदर तर वापरला जातोच. ए हा नाऊनच्या अगोदर वापरला जातो, परंतु सर्वात महत्त्वाची अट, नाऊन हे काय पाहिजेत आपल्याला? ते नाऊन आपल्याला काय पाहिजेत? काउंटेबल पाहिजेत. काउंटेबल पाहिजेत. का काउंटेबल पाहिजेत? इकडे बघा, बॉय आपल्याला मोजता येते, कार आपल्याला मोजता येते, चान्सेस आपल्याला मोजता येते, आठवड्यातले दिवससुद्धा आपल्याला मोजता येते. पण he is a happy, he is a happy, आपल्याला आनंद हा मोजता येतो का? नाही मोजता येत. तो काउंट करता येतो का? नाही करता येत. तर आपल्याला हॅपीच्या अगोदर ए हा लावता येत नाही. अँग्री पण सुद्धा आपल्याला मोजता येत नाही. राग म्हणतो आपण, रागीट स्वभाव, तो आपल्याला मोजता येते का? तर त्याच्या पहिले पण आपल्याला काय लावता येणार नाही? ए लावता येणार नाही. ए लावायचा असेल तर आपल्याला सर्वात पहिले दोन गोष्टी लक्षात असाव्या लागतात. एक म्हणजे नाऊनच्या अगोदर आपला काय लागतो? ए लागतो. आणि ते नाऊन काय पाहिजेत आपल्याला? काउंटेबल पाहिजेत. जसं का बॉय, कार, ह्या pen, this is a pen, हां, हे आपण काउंट करू शकतो. This is a blackboard, this, हे आपण काउंट करू शकतो. ठीक आहे. परंतु नंतर ॲडजेक्टिव्ह, हॅपी काय झालं आपला ॲडजेक्टिव्ह. ॲडजेक्टिव्हच्या अगोदर आपलं नाऊन लागत नाही, हे सुद्धा लक्षात ठेवायचं. ॲडजेक्टिव्हच्या अगोदर आपलं नाऊन ए लागते का? ॲडजेक्टिव्हच्या अगोदर ए हा लागत नाही. आपल्याला ए लावायचं असेल तर हे तीन टॉपिक महत्त्वाचे लक्षात ठेवायचे. ए हा कशाच्या अगोदर लागतो? नाऊनच्या अगोदर लागतो, परंतु तो नाऊन काय पाहिजेत आपल्याला? काउंटेबल पाहिजेत. ते आपल्याला संख्येमध्ये मोजता आलं पाहिजे, मग ते लाखो असो का करोडो असतो. हे आपलं झालं काय एची व्याख्या. आणि ए कुठे लावायचं हे सर्वात सोपं आणि सरळ भाषेमध्ये फक्त तीन गोष्टी लक्षात ठेवायचं आपल्याला. ए हा कशा पहिले वापरला जातो? नाऊनच्या अगोदर, परंतु ते नाऊन काय पाहिजेत आपल्याला? काउंटेबल पाहिजेत. ते नाऊन आपल्याला मोजता आलं पाहिजे. जसं की पेन, पेन मोजता येते, 100 असो का 200 असो, पेन मोजता येते. वरती फॅन लागलेला आहे, हा त्याच्यासमोरसुद्धा ए लागतो, मोजता येतो का आपल्याला फॅन? फॅनसुद्धा आपल्याला मोजता येते. नंतर डुअर पण मोजता येते. जी कोणती नाऊन गोष्ट आहे ती जर आपल्याला अंकामध्ये मोजता येत असेल तर त्याच्या पहिले आपल्याला काय लावायचं आहे? ए लावायचं आहे. बस ही तीन गोष्टी जर तुम्ही त्या वाक्यामध्ये बघितल्या तर त्याच्यानंतर आपल्याला एच लावावा लागेल. ठीक आहे. आत्ता त्याच्यानंतर आपण बघायचं आहे आपल्याला ॲन कुठं वापरायचा.
आता आपण ए हा पूर्ण बघितलेला आहे. ठीक आहे. ए आपण कुठे वापरतो? नाऊनच्या अगोदर वापरतो. नाऊन हा काउंटेबल असला पाहिजेत. जसं की he is a boy, मुलं आपल्याला मोजता येतात. They have a chance, they have a chance. 10 चान्सपैकी आपल्याला एक चान्स भेटला पाहिजे. हे आपण एची व्याख्या झाली. एकसाठी आपण फक्त दोनच गोष्टी लक्षात ठेवायचा. एक तर नाऊनच्या अगोदर वापरला पाहिजेत आणि तो नाऊन आपल्याला काय पाहिजेत? काउंटेबल पाहिजेत. आता बघूया आपण ॲन. ॲन कुठं वापरायचा? ठीक आहे, ए समजलं. आता ॲन कुठं वापरायचा? आता ए आणि ॲन हे आपले दोन काय समजायचे आपण? भाऊ भाऊ समजायचे. ए आणि ॲन चांगल्याच ठिकाणी म्हणजे सर्व सेमच आहे, परंतु जर आवाजामध्ये A E I O U या वॉवेलचा ए ई च्या ए आणि एनचा अर्थ सारखाच होतो, परंतु आपल्याला थोडंसं एक बदल पाहिजेत. आपल्याला तो नाऊनच्या अगोदरच पाहिजेत आणि ते काउंटेबलसुद्धा पाहिजेत. या दोन गोष्टी याला लागू होतात, परंतु A I A E I O U या वॉवलच्या आवाजा पहिले आपल्याला काय करायचा? ॲनचा वापर करावा लागतो. जसं की उदाहरण घेऊ जेणेकरून तुम्हाला लवकर लक्षात येईल. आपण उदाहरण बघू. Khushboo is a intelligent girl. Khushboo is a intelligent girl. आपल्याला इथं बघा काय सांगितलेलं आहे, A E I O U या वॉवलच्या आवाजासमोर इंटेलिजंटचा आवाज सुरुवात कशाची होते? आयपासून सुरुवात होते, बरोबर आहे. आयपासून सुरुवात होते, तर इथं आपल्याला ए लागेल का? नाही. इथं आपल्याला काय लागेल? ॲन लागेल. हां, Khushboo is an intelligent girl. इथं आपल्याला ए लावावं लागेल का? नाही. इथं आपल्याला काय लावावं लागेल? ॲन लावावं लागेल. हां, सुरुवात मी काय म्हणत आहे, ए आणि ॲन सारखेच, फक्त काय सांगितलं, ए जर लावायचं असेल तर नाऊन हा वाक्यामध्ये नाऊन पाहिजेत आणि ते काउंटेबल पाहिजेत, आणि ॲन लावायचं असेल तर काय सांगितलं आहे मी, वाक्यामध्ये नाऊन पाहिजेत, ते काउंटेबल तर पाहिजेतच, परंतु आवाज कशावरून आला पाहिजेत आपला? A E I O U या स्वरामध्ये त्याचा आवाज असला पाहिजेत. जसं इंटेलिजंटमध्ये सुरुवात कशाची होती? इंटेलिजंट, ई न सुरुवात होते. इंटेलिजंट कशानं होते? ई न सुरुवात होते. तर ई आपला हा आहे, तर इंटेलिजंट गर्ल इथं म्हणून ॲन लागला. दुसरं उदाहरण बघू आपण.
Abhishek is an outstanding cricketer. Cricketer. ठीक आहे. आता आउटस्टँडिंग, आउटस्टँडिंग म्हणल्यावर कशावरून आउटस्टँडिंग मराठीमध्येच बोलायचं. आउटस्टँडिंग मराठीमध्ये लिहून घ्या. कशाने आऊ न लागला. ठीक आहे. आना त्याचा उच्चार झाला, आना उच्चार झाला आउटस्टँडिंगचा, तर त्याच्यासमोर काय लावला आपल्याला? ए ॲन लावला. त्याच्यासमोर आपल्याला ए लावता येईल का? नाही, कारण की ए काय म्हणते, एक तर नाऊनच्या अगोदर पाहिजेत आणि काउंटेबल पाहिजेत. परंतु नाऊनच्या अगोदर बी असेल आणि काउंटेबल असेल, परंतु त्याचा उच्चार जर A I A E I O U याचा सुरुवातीला उच्चार होत असेल तर आपल्याला तिथं काय लावावं लागेल? ॲनच लावावा लागेल, ॲनच लावावा लागेल. नंतर एक तिसरं उदाहरण बघू. आपलं झालं Abhishek is an outstanding cricketer. इथं काय लावावं लागेल आपल्याला? ए लावा, ॲन लावावं लागेल. इथं ए लावता येईल का आपल्याला? नाही. आता तिसरं उदाहरण बघू आपण त्याच्यावरच. आता आपल्याला एक तिसरं उदाहरण आहे, he is MBBS. रिकामी जागा, रिकामी जागामध्ये आपल्याला काय लावावं लागेल? आता he is a MBBS. MBBS आपण काय करायचं, साधं बरोबर आपण मराठी मीडियममधले मुलं आहेत ना, तर याला काय करायचं आपण मराठीमधूनच लिहायचं MBBS, MBBS, MBBS. हा एम जे आहे तर आपल्याला कशानं उच्चार झाला? एनं उच्चार झाला, बरोबर आहे. सुरुवात काय झाली आपल्याला? एम न. ठीक आहे, एन, एम, एमचा हा ए धरायचा. हा सुरुवात कशाने झाली? एनच झाली. तर अशा ठिकाणी पण आपल्याला काय लावायचं? वाक्याच्या शब्दाच्या समोर ॲनच लावायचा. पुन्हा एकदा सांगतो, ए कुठे लावायचा आपल्याला? जर नाऊन असेल आणि ते काउंटेबल असेल तर त्याच्या पहिले काय लावायचं आपल्याला? ए लावायचा. जर नाऊन असेल आणि काउंटेबल असेल परंतु त्याच्यासमोर A E I O U हा या स्वरापैकी कोणताही स्वरांचा आवाज जर शब्दात नाऊनच्या अगोदर येत असेल तर तिथं काय लावायचं आपल्याला? ॲन लावायचं. आता नंतरचा काय आहे आपला? द. आता द कुठे वापरायचा? आता द कुठे वापरायचा? आता त्याच्या आपण काय करू, दोन उदाहरण घेऊ. दचे आपले दोन उदाहरण करतो, जिथे ए पण लागतो आणि द पण लागतो, पण कसे हे बघू आपण. जसं की आपण एक उदाहरण घेऊ, he is a student. He is a student. आता तुम्ही म्हणसाल इथे आपण काय केलं आहे, he is a student, नंतर he is the Student, he is the student. आता ए आणि द मधला मुख्य फरक तुम्ही जाणून घ्या. He is a student आपण वाक्यात न्यूज लावला, तुम्ही सांगितलं सर, तुम्ही सांगितलं की नाऊन पण असला पाहिजेत आणि काउंटेबलसुद्धा असला पाहिजे. स्टुडंट हा नाऊन पण आहे आणि काउंटेबल आहे, मग समोर काय लागेल? ए लागेल. त्याचा असा अर्थ होत ना. परंतु जर हे वाक्य तुमचं बरोबर आहे, बरोबर आहे वाक्य, पण कधी बरोबर आहे? जर तुम्हाला त्या स्टुडंटबद्दल अगोदरच माहिती असेल, त्या स्टुडंटबद्दल अगोदरच माहिती असेल तर तिथं तुम्हाला काय वापरावं लागेल? द वापरावं लागेल. आता he is a student, मग 100 मुलातून मी कोणताही स्टुडंट काढेल त्याबद्दल तो स्टुडंट माझ्या ओळखीचा नाही पण तो स्टुडंट आहे असं मी म्हणायचं असेल तर मला काय काय लावावं लागेल? ए लावावं लागेल. परंतु काल एका स्टुडंटनं कॉम्पिटिशन जिंकली, एका स्टुडंटनं काय जिंकली? कॉम्पिटिशन जिंकली. पण मला ते दुसऱ्याला सांगायचं असेल काल एका मुलांनी कॉम्पिटिशन जिंकली परंतु तो स्टुडंट हा आहे, तो स्टुडंट हा आहे, अशा ठिकाणी आपल्याला काय लावावं लागेल? द लावावं लागेल. कारण की त्या स्टुडंटबद्दल आपल्याला काय माहिती आहे, पहिलेच अगोदरच माहिती राहते. अशा ठिकाणी आपल्याला द लावावं लागते. जर नामाबद्दल अगोदरच माहिती असेल, नामाबद्दल अगोदरच जर माहिती असेल तर अशा ठिकाणी काय लावावं लागेल? द लावायचा. आणि नामाबद्दल अगोदरच माहिती नसेल तर अशा ठिकाणी काय लावायचं आपल्याला? ए लावायचा. बरोबर आहे. आता he is a student जर म्हणलं तर 100 पैकी कोणताही स्टुडंट आपण घेऊ शकतो, कोणताही घेऊ शकतो. म्हणून काय लागलं तिथं? तो स्टुडंट आपल्याला माझ्या ओळखीचा आहे का? नाही आहे. तुझ्या ओळखीचा आहे का? नाही आहे. अशा जर ओळखीचा नसेल तर त्या ठिकाणी काय लावायचं आपल्याला? ए लावायचा. जर तो स्टुडंट माझ्या ओळखीचा आहे, तो स्टुडंट जर माझ्या ओळखीचा आहे, त्याला नाही का थोडं स्पेसिफिक केलेलं आहे, एक स्पेशल माणूस बनवलेला आहे की हां तोच स्टुडंट जो काल, ज्याने काल ट्रॉफी जिंकली तोच स्टुडंट, तो स्टुडंट हा आहे, असं जर म्हणायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल? तिथं आपल्याला काय लावावं लागेल? द लावावं लागेल. जसं की अजून एक दुसरं उदाहरण घेतो जेणेकरून तुम्हाला अजून समजेल. एक उदाहरण अजून घेऊ. आता नंतरचं एक उदाहरण घेतलं आपण, एक उदाहरण आखरीचं तिसऱ्या नंबरचं घेऊ जेणेकरून तुम्हाला लवकर समजेल. There are many boys here but with red shirt is my nephew. Nephew म्हणजे काय होते? भांजा, भासा आपण ज्याला म्हणतो, भांजा असं त्याचा अर्थ होते. आता इथे खूप सारे मुलं आहेत, इथे काय आहे? खूप सारे मुलं आहेत, परंतु पण इथे काय आला? पण आला. जो रेड शर्टवरला जो मुलगा आहे तो काय माझा नेफ्यू आहे. There are many boys here but with There are many boys here but the boy. इथे काय पाहिजे आपल्याला? The boy पाहिजेत. The boy with red shirt, red shirt. But इथं काय लागला आपला? द लागला. काय द लागला? कारण की इथे खूप सारे मुलं आहेत, परंतु जो लाल कलरमध्ये जो शर्ट घालून आहे तो माझा काय आहे? भासा आहे. म्हणजे याचा अर्थ काय होते, त्या मुलाला मी पहिलेपासूनच ओळखतो, म्हणून इथे काय लागला आपला? द लागला. परंतु he is a boy जर म्हटलं असतं तर त्या मुलाला मी काय पहिले ओळखत नाही, म्हणजे तिथं काय लावावं लागला, काय लावावं लागलं असतं इथं आपल्याला ए लावावं लागलं, ए लावावं लागलं. म्हणून तीन गोष्टी लक्षात ठेवायचा ए आणि द मध्ये काय, जसं की जर आपण त्या नामाला अगोदरच ओळखत असेल तर तिथे काय लावायचं आपल्याला? द लावायचा. आणि ए कशासाठी वापरतात? नाऊन पाहिजेत, नाम पाहिजेत, आणि पण परंतु तो का पाहिजेत? एक काउंटेबल पाहिजेत, काउंटेबल पाहिजे. तिथं आपल्याला काय लावावं लागेल? ए लावावं लागेल. आणि ॲन कुठे वापरायचा आपल्याला? ए ई I O U अशा स्वराचा उल्लेख जर नाऊनच्या अगोदर येत असेल तर तिथे काय लावायचं आपल्याला? ॲन लावायचा. आता याच्यानंतर एक अजून दुसरं एक उदाहरण घेऊ. द म्हणजे सगळ्यात सोप्या भाषेत अजून एक सांगायचं म्हणजे द म्हणजे अजून ज्या गोष्टी स्पेशल आहेत, ज्या गोष्टी स्पेसिफिक आहे, स्पेशल आहे, काहीतरी वेगळे आहेत, जे महत्त्वाचे आहेत, इम्पॉर्टंट आहेत, अशा ठिकाणी आपल्याला द लावायचे. काहीतरी जसं की रायवर नेम, रायवर नेम काय म्हणतो आपण? The Ganga, the Ganga, the Godavari. अशा ठिकाणी आपल्याला काय लावावं लागेल? द लावावं लागेल. कारण की या कशा नद्या आहेत, परंतु मुख्य नदी आहे, नदी हे मेन असते, महत्त्वाची असते. ते आपण अनगिनतमध्ये काहीतरी स्पेशल असेल त्या नाऊनमध्ये तर आपल्याला तिथं द लावायचा. जसं की मागच्या उदाहरणामध्ये सांगितलं, इथे खूप सारे मुलं आहेत, पण तो रेड शर्टवाला स्पेशल काऊन आहे? कारण की तो माझा भासा आहे. अशा ठिकाणी स्पेशल ठिकाणी ज्या नाऊनला आपल्याला काहीतरी स्पेशालिटी दाखवायची असेल तर अशा ठिकाणी आपल्याला काय लावायचं? आपल्याला द लावायचं. जसं रिलिजन बुक, जसं की रामायण, रामायण द रामायण म्हणू शकतो. इथं ल अ लावावं लागेल, कारण की रामायण हे बुक आपलं साधं आहे का नाही आहे, ते काहीतरी स्पेशल आहे. नंतर the Bible, the Bible हे एक स्पेशल गोष्ट आहे, अशा ठिकाणी आपल्याला दच लावावं लागेल. जसं न्यूजपेपर लोकमत घेऊ आपण, the Lokmat, the Lokmat.
तर लोकमत असू शकते, नंतर the Times of India, the Times of India. या ठिकाणी आपल्याला काय लावावं लागेल? द लावावं लागेल. का लावावं लागेल? काहीतरी ते स्पेशल आहेत म्हणून. जर इथं आपण ए लावला असता, ए पण लागतो, पण ए जर लावला असता तर याची व्हॅल्यू आपण बोलण्यामधून कमी दाखवत आहोत, कमी दाखवत आहे. अ बॉय आणि द बॉयमध्ये या गोष्टी फरक आहे. जर अ बॉय असेल तर हा मुलगा आपल्याला ओळखत नाही, हा आपल्यासाठी स्पेशल नाही आहे, हा शंभरातून एक कोणीही असू शकतो. पण तिथे जर the boy असेल तर आपण स्पेसिफिक तोच मुलगा आपण असं म्हणू शकतो, तोच मुलगा, याच्यासाठी काहीतरी स्पेशलिस्टची दाखवलेली आहे. परंतु जर कंट्रीचं नाव घ्यायचं असेल, कंट्रीचं नाव घ्यायचं असेल तर तिथं आपल्याला काय लावावं लागेल? एच लावावं लागेल. जसं अ इंडिया, इंडियाच्या समोर आपल्याला एच लावावं लागेल, अ पाकिस्तानच्या समोर आपल्याला अच लावावा लागेल. या तीन गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. समजलं आपल्याला ए अँड दीचा फरक? ए कुठे वापरायचा असतो आपल्याला? ज्या ठिकाणी नाऊन आहे, परंतु नाऊन कसं आहे? काउंटेबल आहे, जे आपल्याला मोजता येते, अशा नाऊनच्या ठिकाणी आपल्याला काय लावायचं आहे? ए लावायचं आहे, बरोबर. नंतर ॲन कुठं वापरायचं आहे? ए, I, E, O, U या स्वरांचा आवाज जर नाऊनच्या अगोदर येत असेल तर तिथं काय लावायचं आपल्याला? ॲन लावायचा. आणि द कुठं आहे? कोणत्याही नाऊनला जर काहीतरी स्पेशल बनवायचं असेल, काहीही स्पेशल, हां, जसं की गंगा ही नाही का महत्त्वाची नदी आहे, ती नाही का चौघा लोकातून हवा तीच गंगा आहे, असं जर म्हणायचं असेल तर आपल्याला काय लावावं लागेल? तिथं द लावावं लागेल. या तीन गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत, जेणेकरून तुम्हाला ए अँड दीमध्ये कन्फ्युजन होणार नाही. ठीक आहे. ए अँड दी कुठे कुठे वापरायचं ते समजलं. जेणेकरून आता मी असं गृहीत धरतो जेणेकरून तुम्ही आता जेव्हा कधी मोडकी तोडकी का होईना इंग्लिश बोलसाल, हां, परंतु या गोष्टीचा थोडा विचार करूनच बोला, जेणेकरून थोडी का होईना 0.1% तुमच्या इंग्लिशमध्ये इम्प्रूव्हमेंट होईल. जर तुम्ही असेच व्हिडिओ बघत राहिला तर 0.1च्या ठिकाणी तुमची 10% इम्प्रूव्हमेंट होईल, नंतर 20% होईल, परंतु एकदाच होईल असं म्हणत नाही. ह्या व्हिडिओ पाहून तुम्ही इंग्लिश बोलूच शकाल असं मी म्हणत नाही, कारण की कोणीही एका दिवसात इंग्लिश बोलणं शिकत नाही. जर एका मुलाला जर मराठी जरी बोलायचं शिकायचं असेल तर त्याला 2 वर्षे लागतात. तर तुम्ही एक व्हिडिओ पाहून तुम्ही काय इंग्लिश बोलणं शिकू शकत नाही. फक्त काय होईल, थोडीशी इम्प्रूव्हमेंट होईल ए अँड दी हे माहीत असल्यावर. ठीक आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि गरजू लोकांना खरंच शेअर करा, जेणेकरून इंग्लिशचे माझे रोजचे लेक्चर हे त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत आणि त्यांना हा फायदा झाला पाहिजेत. धन्यवाद.